नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. ओल्ड पेन्शनर्स, वृद्ध पेन्शनधारकांना मिळणार सात हजार पाचशे रुपये पेन्शन आणि मोफत उपचार, अशी मोठी खुशखबर पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करा, सोबतच मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. भारतात EPS पंच्याण्णव योजनेअंतर्गत लाखो वृद्ध कर्मचारी पेन्शन घेत आहेत. सध्या त्यांना केवळ एक हजार मासिक पेन्शन मिळते, जी वाढत्या महागाईच्या तुलनेत खूपच अपुरी आहे. या अल्प रकमेवर त्यांचा औषधाचा खर्च, दैनंदिन गरजा आणि इतर खर्च भागवणे कठीण झाले आहे. त्यामुळेच अनेक पेन्शनधारक आपली पेन किमान पेन्शन वाढवण्याची मागणी करत आहेत. आता सरकारकडून किमान सात हजार पाचशे पेन्शन मिळावी अशी अपेक्षा आहे. यामुळे त्यांच्या जीवनमानात सुधारणा होईल आणि आर्थिक तणाव कमी होईल. सरकारने यावर तातडीने विचार करून योग्य तो निर्णय घ्यावा अशी मागणी वृद्ध पेन्शनकडून पेन्शनधारकाकडून करण्यात येत आहे. पेन्शन वाढवण्याची मागणी. मित्रांनो, EPS पंच्याण्णव पेन्शनधारक अनेक वर्षापासून आपली पेन्शन वाढवण्याची मागणी करत आहेत. सध्या मिळणारी एक हजाराची रक्कम पुरेशी नसल्याने त्यांना आर्थिक अडचणीचा सामना करावा लागत आहे. यामुळे ही पेन्शन किमान सात हजार पाचशे पर्यंत वाढवावी अशी त्यांची मुख्य मागणी आहे. तसेच पेन्शन सोबतच महागाई भत्ता जोडला जावा अशी त्यांची इच्छा आहे. यामुळे वाढत्या महागाईचा भार थोडा कमी होईल आणि त्यांच्या जगण्याचा स्तर सुधारेल. सरकारने याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे अशी पेन्शनधारकांची अपेक्षा आहे. त्यांना आपल्या हक्काच्या पेन्शनमध्ये न्याय मिळावा ही त्यांची मुख्य मागणी आहे. पुन्हा भेटूया पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.